होईक दादा, पहिलं होईक.
ए पहिलं वैक दादा, पहिलं वैक.
दिवाळीचा दिवा दादा, दिवाळीचा दिवा.
ए दिवाळीचा दिवा दादा, दिवाळीचा दिवा.
साजरा होईन दादा, साजरा होईन.
ए साजरा होईन दादा, साजरा होईन.
दादा गोंधन भरण.
ए गोंधन भरण दादा, गोंधन भरण.
रे वाहिन दादा.
ए पिणारे वाहिन दादा, लक्ष्मीनारायण पिणार वाहिन.
कैक हसतेन दादा, कैक रडतेन रे.
ए कैक हस्त्यन दादा, कैक रडते.
कोण्या कारे देशी दादा, कोण्या कारे खंडी.
ए कोण्या कार्य देशी दादा, कोण्या कार्य खाये.
दुसर होईक दादा, दुसर होईक.
ए दुसर वैक दादा, दुसर वैक.
सटीच सटवण दादा, कुठं मुठ होईन रे.
ए सटीत सटवण दादा, कुठं मुठ होईन.
बांधाड होईन गाड्या, बांधाड होईन रे दादा.
ए बांधाड होईन, बांधाड होईन.
अवकळ्या होईन दादा, अवकळ्या होईन रे.
ए अवकळ्या होईन दादा, अवकळ्या होईन.
कैक हसतेन दादा, कैक रडतेन रे.
ए कैक हस्त्यन दादा, कैक रडते.
कोण्या कारे देशी दादा, कोण्या कारे खंडी.
ए कोण्या कार्य देशी दादा, कोण्या कार्य खाये.
तिसर होईक दादा, तिसर होईक.
ए तिसर वैक दादा, तिसर वै.
दुधर येते न दादा, दुधर येते न.
ए दुधर येते ना दादा, दुधर येते.
जोकारे खाते न दादा, जोकारे खाते न रे.
ए द्वाकरे खाते ना दादा, द्वाकरे खाते.
गहुरे हरभरे दादा, उशिरा होते न रे.
गौरे हरभरे दादा, उशिरा होते.
तोडीना बिकतेन दादा, सवय ना इकतेन.
ए तोडीना पिकते ना दादा, सवय नाही ना.
कोण्या कारे देशी दादा, कोण्या कारे खंडी.
ए कोण्या कार्य देशी दादा, कोण्या कार्य खंडी.
चवत होईक दादा, चवत होईक.
ए चवत वैक दादा, चवत वैक.
बारा रे कोसरो दादा, दिवारे लागन रे.
ए बारा रे कोसर दादा, दिवारे लागे.
नंदी चित्राचा होईन रे दादा, नंदी चित्राचा होईन रे.
नंदी चित्राचा होईन दादा, नंदी चित्राचा होईन.
सोनं हात रे सोडीन दादा, सोनं हात रे सोडीन.
सोनं हातारे सोडीन दादा, सोनं हातारे सोडीन.
हिजड्याच राज्य दादा, इजड्याचं राज्य.
ए इजड्याचं राज्य दादा, इजड्याचं राज्य.
हे कोण्या कार्य देशी दादा, कोण्या कार्य खंडी.
ए कोण्या कार्य देशी दादा, कोण्या कार्य खंडी.
हे पाचव होईक दादा, पाचव होईक.
ए पाचव होईक दादा, पाचव होईक.
हे जेठुड साधन दादा, जेठुड साधन.
ए जेठुड साधन दादा, जेठुड साधन.
हे आखडी पडन दादा, आखडी पडन रे.
ए आखाडी पड दादा, आखाडी पड.
हे ढगफुटी रे होईन दादा, काही ठिकाणी ढगफुटी होईन गाड्या.
ए होईन दादा, काही ठिकाणी ढगफुटी होईन.
हे महापूर येईन दादा, महापूर येईन.
ए महापूर येईन दादा, महापूर येईन.
हे कैक हसतेन दादा, कैक रडतेन.
ए कैक हस्त्यन दादा, कैक रडतन.
हे कोण्या कार्य देशी दादा, कोण्या कार्य खंडी.
ए कोण्या कार्य देशी दादा, कोण्या कार्य खंडी.
हे छाये रे होईन गादीची, छाये रे होईन.
छाया रे होईन गादीची, गादीची छाया रे होईन.